नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बावीस जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे मित्रांनो दहा प्रश्न पाहणार आहोत आणि या दहा प्रश्नांमधील खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळवू शकता. ठीक आहे, तर चला मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, विनय क्वात्रा यांची कोणत्या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी अमेरिका. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी अमेरिका. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने वरिष्ठ भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी विनय मोहन क्वात्रा यांची युनायटेड स्टेट्समधील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवा. तर जानेवारीमध्ये तरनजीत सिंग संधू यांच्या निवृत्तीनंतर हे पद रिक्त होते. लक्षात ठेवा. तर क्वात्रा यांचा कार्यकाळ यावर्षी तीस एप्रिल रोजी संपला होता, मात्र केंद्र सरकारने त्यांचा कार्यकाळ सहा महिन्यांसाठी वाढवला होता. लक्षात ठेवा मित्रांनो. तर क्वात्रा यांच्या जागी विक्रम मिस्री यांची परराष्ट्र सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. यानंतर मित्रांनो, अमेरिकाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे वॉशिंग्टन डी सी, लक्षात ठेवा, आणि चलन आहे अमेरिकन डॉलर. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तेथील सध्याचे राष्ट्रपती आहेत जो बिडेन. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर अमेरिकाविषयी चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर दोन हजार तेवीसच्या जागतिक रँकिंगमध्ये यू एस ए स्टार्टअप फंडिंगमध्ये अव्वल आहे. लक्षात ठेवा. तर अमरोई मेघालय येथे भारत आणि अमेरिका यांच्यातील संयुक्त सराव वज्रप्रहार झालेला आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर फिनटेक युनिकॉर्नच्या बाबतीत यू एस ए अव्वल आहे. लक्षात ठेवा. तर भारताबाहेरील डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या सर्वात मोठ्या पुतळ्याचे मेरीलँड यू एस ए येथे अनावरण करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर सोन्याच्या साठ्यात अमेरिका अव्वल आहे. लक्षात ठेवा. आणि आपला भारत देश नववा आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो, आपण प्रश्न दुसरा पाहून घेऊयात. जगातील दहा सर्वात मोठ्या कोळसा खाणीमध्ये कोणत्या राज्यातील गे आणि कुसमुंडा कोळसा खाणीचा समावेश करण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए छत्तीसगड. लक्षात ठेवा, ऑप्शन ए छत्तीसगड. तर यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. वर्ल्ड ॲटलास डॉट कॉमद्वारे छत्तीसगडमधील गेवरा आणि कुसमुंडा या दोन कोळसा खाणींचा जगातील पहिल्या दहा कोळसा खाणींमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्ष द्या. तर छत्तीसगडमधील या दोन कोळसा खाणींचा देशाच्या वार्षिक कोळसा उत्पादनात दहा टक्के वाटा आहे आणि दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये त्यांचे एकत्रित कोळसा उत्पादन शंभर दशलक्ष टनांपेक्षा जास्त आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. या यादीत इंडोनेशियामध्ये सर्वाधिक खाणी आहेत चार, तर युनायटेड स्टेट्सच्या ब्लॅक थंडर खाणीला जगातील सर्वात मोठी कोळसा खाण म्हणून स्थान देण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो पुढील माहिती पाहून घेऊयात. चीन हा जगातील सर्वात मोठा कोळसा उत्पादक आणि ग्राहक आहे. लक्षात ठेवा. आणि भारत जगातील दुसरा सर्वात मोठा कोळसा उत्पादक आहे. लक्षात ठेवा. तर युनायटेड स्टेट्समध्ये जगातील सर्वात मोठा ज्ञात कोळसा साठा आहे. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो छत्तीसगड विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई. लक्षात ठेवा, मुख्यमंत्री कोण आहेत? विष्णुदेव साई. आणि सध्याचे राज्यपाल आहेत विश्वभूषण हरिचंदन. लक्षात ठेवा. आणि यानंतर लोकसभेच्या सीट पाहून घेऊयात, अकरा आहेत आणि राज्यसभेच्या सीट आहेत पाच. लक्षात ठेवा. आणि तेथील राष्ट्रीय उद्यान आहेत मित्रांनो इंदिरा कांगेर गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न तिसरा पाहून घेऊयात. भारतातील छप्पर सोलार सिस्टीमसाठी कोणत्या बँकेने अलीकडेच दोनशे चाळीस पॉईंट पाच डॉलर दशलक्ष कर्ज मंजूर केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी आशियाई विकास बँक. लक्षात ठेवा, एशियन डेव्हलपमेंट बँक. ठीक आहे मित्रांनो, तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. आशियाई विकास बँकेने भारतातील सौर छप्पर प्रणालीच्या विस्तारासाठी वित्त पुरवठा करण्यासाठी भारताला दोनशे चाळीस पॉईंट पाच दशलक्ष कर्ज मंजूर केले आहे. लक्षात ठेवा, दोनशे चाळीस पॉईंट पाच डॉलर दशलक्ष कर्ज मंजूर केलेले आहे. तर यामुळे छप्पर सोलर सिस्टीमचा प्रचार आणि विकास करण्यासाठी आणि देशातील अक्षय ऊर्जा क्षेत्राला चालना देण्यासाठी महत्त्वाकांक्षी सरकारी प्रयत्नांना चालना मिळण्याची अपेक्षा आहे. तर यानंतर ए डी बी कर्ज एस बी आय आणि नाबार्ड मार्फत दिले जाईल. लक्षात ठेवा. तर एस बी आय आणि नाबार्ड ए डी बी कर्जाची रक्कम सोलर छप्पर सिस्टीम उत्पादकांना आणि ज्या लोकांना सोलर छप्पर सिस्टीम बसवायची आहे त्यांना कर्ज देण्यासाठी वापरतील. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर मित्रांनो यानंतर आशियाई विकास बँक विषयी माहिती पाहून घेऊयात आपण. तर मुख्यालय आहे मांडलुयोंग, फिलिपिन्स. स्थापना आहे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट आणि सध्याचे अध्यक्ष आहेत मासात्सुगु अस्कावा. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे चौथा, अलीकडेच इलॉन मस्कने कॅलिफोर्नियामधून स्पेसएक्स आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरचे मुख्यालय कोठे हलवण्याची घोषणा केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी टेक्सासमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी टेक्सासमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर एलॉन मस्क आपल्या दोन्ही कंपन्यांचे मुख्यालय कॅलिफोर्नियातून हलवून टेक्सासमध्ये उघडतील. लक्षात ठेवा. त्यांनी माहिती दिली की स्पेसएक्सचे मुख्यालय सध्या हॉथॉर्न कॅलिफोर्निया येथे आहे, जे आता टेक्सासमधील स्टारबेस येथे हलवले जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर त्याचप्रमाणे ट्विटरचे मुख्यालय यापुढे सॅन फ्रान्सिस्कोमध्ये राहणार नाही आणि ते ऑस्टिनला हलवले जाईल. परंतु कॅलिफोर्नियातील किती नोकऱ्या किंवा सुविधा टेक्सासमध्ये हलवल्या जातील हे स्पष्ट नाही. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील पॉईंट पाहून घेऊयात. मस्कने एवढा मोठा निर्णय का घेतलेला आहे? लक्षात ठेवा. तर मस्कच्या मते या निर्णयाचे कारण नुकतेच कॅलिफोर्नियामध्ये मंजूर झालेला कायदा आहे, ज्यावर नुकतेच गव्हर्नर गॅविन न्यूजन यांनी स्वाक्षरी केलेली आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आपण यानंतर कायद्याबद्दल जाणून घेऊया. ठीक आहे. तर नवीन कायद्यानुसार शाळेच्या नियमांनुसार शिक्षक आणि कर्मचारी आता मुलांच्या परवानगीशिवाय पालक किंवा इतर कोणालाही मुलांची लिंग ओळख आणि पसंती सांगू शकत नाहीत. लक्षात ठेवा. कायद्याचे समर्थक म्हणतात की ते L G B T Q विद्यार्थ्यांचे संरक्षण करण्यात मदत करेल, जे घरांमध्ये राहतात जेथे त्यांचा आदर केला जात नाही. लक्षात ठेवा. परंतु विरोधकांचे म्हणणे आहे की यामुळे पालकांसह शाळेंच्या पारदर्शकतेला बाधा येईल. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न पाचवा पाहून घेऊयात. जागतिक बुद्धिबळ दिन नुकताच कधी साजरा करण्यात आलेला आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी वीस जुलै रोजी. केव्हा? वीस जुलै रोजी. ठीक आहे, तर यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. जागतिक बुद्धिबळ दिन दरवर्षी वीस जुलै रोजी साजरा केला जातो. हा दिवस एकोणीसशे चोवीस मध्ये पॅरिसमध्ये स्थापन झालेल्या आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ एफ I D च्या स्थापनेचा वर्धापन दिन आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न सहावा पाहून घेऊयात. युनेस्कोच्या सेहेचाळीसव्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन कोणते शहर आयोजित करेल? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दिल्ली हे शहर. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारताची राजधानी नवी दिल्ली एकवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये युनेस्कोच्या सेहेचाळीसव्या जागतिक वारसा समितीच्या सत्राचे आयोजन करण्यासाठी सज्ज आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर भारतात पहिल्यांदाच याचे आयोजन केले जात आहे. लक्षात ठेवा मित्रांनो हा पॉईंट, भारतात पहिल्यांदाच याचे आयोजन केले जात आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री जी किशन रेड्डी यांच्या उपस्थित समारंभाचे उद्घाटन झालेले आहे. तर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय युनेस्कोच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. ठीक आहे, तर यानंतर आपण युनेस्को विषयी माहिती पाहून घेऊयात. तर स्थापना झालेली आहे सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये. मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स, लक्षात ठेवा. आणि महासंचालक आहेत ऑड्रे अझौले, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील सातवा प्रश्न पाहून घेऊयात. भारतीय चित्रपट महोत्सव मेलबर्न I F F M दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या अभिनेत्याला सन्मानित केले जाईल? लक्षात ठेवा.
तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी रामचरण. लक्षात ठेवा, ऑप्शन बी रामचरण. ठीक आहे, तर यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. मेलबर्न इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये भारतीय चित्रपट सृष्टीतील अतुलनीय योगदानाबद्दल अभिनेता रामचरण यांना भारतीय कला आणि सांस्कृतिक राजदूत पुरस्कारही देण्यात येणार आहे. तर व्हिक्टोरियन राज्य सरकारतर्फे दरवर्षी हा चित्रपट महोत्सव आयोजित केला जातो. भारतीय चित्रपट महोत्सव मेलबर्न I F F एमने यावेळी रामचरण यांना राजदूत पाहुणे म्हणून घोषित केलेले आहे. लक्षात ठेवा. तर यासह हा सन्मान मिळविणारे रामचरण हे भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिले अभिनेते ठरले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर रामचरणचा मागील चित्रपट आर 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 होता, ज्यामध्ये जगभरात बॉक्स ऑफिसवर एक हजार कोटींहून अधिकचा व्यवसाय केलेला होता. लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा, कोणत्या अंतराळ शास्त्रज्ञाला अंतराळ संशोधन समितीचे हॅरी मॅसी पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी प्रल्हाद चंद्र अग्रवाल यांना. लक्षात ठेवा, प्रल्हाद चंद्र अग्रवाल. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न नववा पाहून घेऊयात. नीती आयोगाने देशातील इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात पाचशे डॉलर्स अब्ज गाठण्याचे लक्ष्य कधीपर्यंत ठेवलेले आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी दोन हजार तीस पर्यंत. लक्षात ठेवा, ऑप्शन बी दोन हजार तीस पर्यंत. तर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am एफच्या मते अमेरिका, चीन, जपान, जर्मनी आणि फ्रान्स नंतर भारत ही जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतातील किती खेळाडू सहभागी होणार आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए एकशे सतरा खेळाडू. मित्रांनो हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे दोन हजार चोवीसच्या एक्झाम्समध्ये. तर यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसची आवृत्ती आहे यावेळेसची तेहतीसावी आणि कार्यक्रम आहे फ्रान्समध्ये आणि शुभंकर आहेत फ्रिगियन कॅप. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि यानंतर ध्वजवाहक राहतील शरद कमल आणि पी व्ही सिंधू. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता मित्रांनो. तर प्रधानमंत्री स्वानिधी योजनेच्या सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारे राज्य श्रेणीत कोण अव्वल ठरलेले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.